नाशिकचा शेतकरी आपल्या 4 वर्षाच्या मुलाचा जीव वाचवण्यासाठी चक्क बिबट्याशी लढला. त्याने बिबट्याच्या जबड्यात हात घातला आणि पुढं असं थरकाप उडवणारं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. नाशिक शहरापासून 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या विहित गाव येथील एका शेतकऱ्याने आपल्या 4 वर्षाच्या मुलाला वाचवण्यासाठी बिबट्याशी सामना केलेला आहे. ही घटना गुरुवारी घडलेली आहे. नेमकं काय घडलं आहे पहा संपूर्ण व्हिडिओमध्ये. आपल्या डोळ्यासमोर मुलाला उचलून घेऊन निघालेल्या बिबट्याला पाहून चिमुकल्याचे वडील प्रचंड आक्रमक झाले आणि थेट बिबट्यावर त्यांनी धाव घेतली आणि त्याच्याशी झुंज केली. परिणामी जबड्यात उचललेला मुलगा जागीच सोडून बिबट्याला शिवाराच्या दिशेनं रिकामी हातानंच पळून जावं लागलं. वडिलांच्या या धाडसाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. वन अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार विहित गाव परिसरातील हंडारे मळा येथील हा मुलगा घराबाहेर खेळत होता. इतक्या शिवारातून आलेल्या बिबट्याने त्याच्यावर झडप घातली आणि त्याला जबड्यात धरून खेचायला सुरुवात देखील केली. अचानक झालेल्या हल्ल्यानं घाबरून गेलेल्या मुलानं जोरजोरात ओरडायला सुरुवात केली. ते पाहून वडील तेथे धावून गेले आणि त्यांनी बिबट्याचे मागचे पाय पकडून ठेवले. त्यामुळे बिबट्याला काही पुढे जाता आलं नाही. अवघ्या काही क्षणाचा हा खेळ, पण अचानक आलेल्या या अडथळ्याने बिबट्या मात्र गांगरून गेला, घाबरला आणि अनपेक्षितपणे घडलेल्या कृतीमुळे बिबट्याला मागचे पाय सोडवता येत नव्हते. त्यामुळे त्याने घाबरून जबड्यातील मुलगा खाली सोडला. मुलाचा बचाव झाल्याचे पाहताच त्याच्या वडिलांनी बिबट्याचे पाय सोडून दिले, ज्यामुळे बिबट्या हा शिवारात पळून गेला. विहित गाव येथे घडलेले, ज्यामध्ये आपल्या मुलाला वाचवण्यासाठी या वडिलांनी बिबट्याशी दोन हात केले आणि आपल्या मुलास वाचवलेले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.